गुलशन उर्दू शाळेत हस्तकलेचे भव्य प्रदर्शन करण्यात आले. 4 जानेवारी रोजी लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे असलेल्या रहेमानिया व गुलशन उर्दू शाळेत मुलाच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळावे या उद्देशाने स्वतः मुलांनी तयार केलेल्या विविध प्रकारच्या वस्तुकलेचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आले होते. यावेळी निलंगा येथील गट शिक्षणाधिकारी यांनीही प्रदर्शनास हजेरी लावून मुलाच्या कलागुणांचे कौतुक करत ते म्हणाले, अशा प्रकारे मुलाच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी हे प्रयत्न खूप चांगले आहेत, असे म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक केले. या शाळेचे संस्थाचालक फारुख देशमुख यांनी मुलाचे तसेच सर्व शिक्षक मुख्याध्यापकाचे कौतुक केले. यावेळी येथील मुख्याध्यापकासह सर्व शिक्षकांचे हे प्रदर्शन भरवण्यासाठी खूप मोलाचा वाटा असून याबाबत सर्व स्तरातून कौतुक होत आहे. साजिद पटेल, MAHARASHTRA APLA news, Nilanga.
Rahmania Urdu school आणि गुलशन अतफाल उर्दू स्कूल निलंगा या दोन शाळांनी या ठिकाणी विविध कलाकृतीचं एक प्रदर्शन भरवलं आहे. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी ज्या वस्तू बनवल्यात त्या त्यांनी त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार अतिशय उत्कृष्टपणे त्या बनवलेल्या आहेत. आता भविष्यामध्ये उद्योजकतेला महत्त्व राहणार आहे आणि त्या दृष्टीनं या विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलाकौशल्यांना वाव देण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम या दोन्ही शाळांनी राबवलेत. त्याबद्दल शिक्षण विभाग पंचायत समिती निलंगाच्या वतीनं दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक, मार्गदर्शक शिक्षक आणि जे होतकरू विद्यार्थी आहेत ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला या प्रदर्शनामध्ये, त्यांचंही मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि मुख्याध्यापकांना एक सूचना करतो की भविष्यामध्ये अशा प्रकारचे जेव्हा कलाकृतीचे प्रदर्शन भरतील तेव्हा त्यांनी आपल्या गावातील इतर शाळांनाही याबद्दल माहिती द्यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी अशा प्रकारच्या प्रदर्शनाचा चांगला उपयोग होईल.
रहमानिया उर्दू तालीमी सोसाइटी के अंतर्गत गुलशन अतफाल उर्दू प्राथमिक शाळा निलंगा में जनाब सेक्रेटरी हमारे फारूक अहमद देशमुख साहब, हमारे हेडमास्टर मसीउद्दीन खादरी साहब, इनकी रहनुमाई के अंदर स्कूल के अंदर आर्ट एग्जीबिशन रखा गया था, जिसके अंदर 300 से 400 बच्चों ने हिस्सा लिया और अपने हुनर का नमूना पेश किया, जिसकी जितनी तारीफ़ की जाए उतनी कम है।